नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. कटोरी ब्लाऊज कटिंगचे आपले खूप सारे व्हिडिओज अपलोड आहेत आणि त्यावरून परफेक्ट आणि छान असे हे ब्लाऊज बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी शिवलेले आहेत. पण काही मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो तो म्हणजे ताई कटोरी ढिली होते, म्हणजे त्याचं परफेक्ट असं मेजरमेंट किती घ्यावं हे त्यांना समजत नाही. त्याचबरोबर कटोरीचा टक्स तिरकस होतो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं अस्तर घेतलेला आहे 1 मीटर आणि हा आहे ब्लाऊज पीस. कापडावर इथं कटिंग करणार आहोत. तर बघा इथं मी कापड हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. बंद बाजू माझ्याकडे आहे आणि सुटे पदर हे समोरच्या बाजूला आहेत. तर बघा ब्लाऊजची उंची आपल्याला घ्यायची आहे 13.5 इंच, म्हणून मी त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करून इथं 14.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. तेवढंच अंतर पुढच्या बाजूला यावं म्हणून इथं एक मार्किंग करून घेतलं आणि इथं अशी ही एक आडवी रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. हा डीप नेक आहे त्यामुळे इथं शोल्डर घेणार आहोत आपण 5.5 इंच. जेव्हा डीप नेक असतो घेतो त्यावेळेला शोल्डर हे कमी येत असतं आणि आर्महोल घेणार आहे 6 इंचावर. इथं एक मार्किंग करून घेतलं आणि इथं अशी ही सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. एवढंच अंतर खालच्या बाजूला यावं म्हणून मी इथं टेपच्या साहाय्याने मोजून घेतलं बरोबर 5.5 इंच आणि इथं सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. छातीचं माप ही 36 साईजचा घडीचा ब्लाऊज आहे म्हणून 36चा चौथा भाग केला तर तो येतो 9 इंच, त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. कंबर आहे 32, 32चा चौथा भाग केला तर तो येतो 8 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. आता आपल्याला हे जे 2 पॉइंट मिळालेले आहेत ह्या रेषा आपण ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. लगेचच आपण इथे टक्स घेऊन घेऊया. टक्स घेताना काय करायचं, याच्या निम्मी करून घ्यायचं आणि खालच्या बाजूने टक्स घेतलेला आहे मी 4 इंचावर. कमरेच्या बाजूला अर्धा इंच एवढा आपण शेप देत असतो तर हा शेप अर्धा इंचावर देऊन द्यायचा. हे खालचं आपलं सर्व मार्किंग झालेलं आहे. इथं टक्सचं पण मार्किंग करून देते आणि आता आपलं वरच्या बाजूचं मार्किंग करून घेऊया. मागील गळा हा डीप नेक आहे त्यामुळे आपण आर्महोलची गोलाई देणार आहोत 1.25 इंचावर आणि हाताच्या साहाय्याने तुम्ही शेप दिला तरी सुद्धा चालेल किंवा फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं बरोबर असा हा शेप देऊन द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मी फ्रेंच कर्व ऍडजस्ट केला आणि हा शेप देऊन दिला. हा मागील आर्महोलच्या गोलाईचा शेप दिला गेला आहे. बऱ्याच जणींना 2.5 इंचाचं शोल्डर आवडतं, बरोबर? तर 2.5 इंचाचं जर शोल्डर आपल्याला घ्यायचं असेल तर त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा एवढं आपल्याला शिलाई मार्जिन घ्यावं लागतं. अर्धा इंच बाहीच्या बाजूला आणि 0.25 इंच गळ्याच्या बाजूला. हे 0.25 इंच मी अजून वाढवून घेतलं म्हणजे टोटल शोल्डरची मार्किंग मी केलेली आहे 3.25 इंचावर. जर का मी इथे टोटल शोल्डरची मार्किंग केली तर मला गळ्याची रुंदी आपोआप मिळून जाते. इथं गळ्याची रुंदी आलेली आहे 2.25 इंच आणि मागचा गळा आहे 9 इंचाचा, म्हणून इथं मागील बाजूला 9 इंचावर एक मार्किंग करून घेते किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी सुद्धा चालेल. 9.5 इंचावर एक मार्किंग केलं आणि इथं असा हा चौरस तयार करून घ्यायचा आहे. आता बघा इथं गळा रुंदी किती आहे, 2 इंच, तर खालच्या बाजूला थोडीशी वाढीव घ्यायची. इथं 2.5 इंचावर एक मार्किंग केलं, असा हा चौरस तयार करून घेतला आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने इथं आर्महोलची गोलाई देऊन देणार आहोत. हा डीप नेक आहे त्यामुळे आपल्याला शोल्डरचा उतार द्यायचा आहे 0.25 इंचावर. 0.25 इंच म्हणजे किती, टेपच्या 2 रेषा इतपत, आणि इथं असा हा शोल्डरचा उतार देऊन दिला. ही मागील भागाची पूर्णपणे ड्राफ्टिंग झालेली आहे. हा 36 साईजचा ब्लाऊज आहे. आता हे लगेचच आपण कटिंग करून घेणार आहोत, कारण आपण डायरेक्ट कापडावर कटिंग करत आहोत ना, म्हणून हे बघा बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंटही होत्या की ताई डायरेक्ट कापडावर कटिंग कशी करायची, तर अशा पद्धतीने ही कटिंग आहे. अगदी सोपी पद्धत तुम्हाला इथं सांगितलेली आहे. जे मार्किंग आहे त्यावरूनच आपल्याला कटिंग करायची असते. आर्महोलच्या तिथं मी कट्स देऊन दिला, गळा रुंदीच्या तिथं सुद्धा कट्स दिला आणि मध्याच्या तिथं सुद्धा कट्स दिला. गळा मात्र मी नंतर कट करणार आहे, जेव्हा माझं पुढील भागाचं ड्राफ्टिंग होईल तेव्हा. आता आपण हा पाठीमागच्या भागावरूनच पुढील भागाची कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं आहे, इथे एक रेषा ड्रॉ करून घेतली, कारण इथं आय आणि हुकच्या पट्टीसाठी मी एवढं अंतर एक्स्ट्रा घेतलं आहे आणि वरच्या बाजूने कापड सरळ यावं म्हणून इथं एक रेषा ड्रॉ करून घेतली आणि हा पाठीमागचा भाग आहे तसाच्या तसा मी इथं ठेवून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने इथं बरोबर ठेवून घेतलेला आहे. याबरोबर रेषा मॅच झाल्या का मी तेवढं फक्त चेक करून घेतलं आणि आहे तसंच्या तसं आपण काय करणार आहोत, आता इथं मार्किंग करून घेणार आहोत, पाठीमागच्या भागाची ड्रॉइंग करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने पाठीमागच्या भागापेक्षा पुढील भाग आपण 1.5 इंच एक्स्ट्रा एवढं अंतर वाढवून घेणार आहोत, कारण आपलं डायरेक्ट कटिंग आहे त्यामुळे. हे बघा अशा पद्धतीने इथे मी एवढं 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हे अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि या बाजूला सुद्धा आपल्याला मार्किंग करून घेतलं. आता बघा हा पाठीमागचा भाग आहे ना, हा आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि जसं आपलं आर्महोलचं मार्किंग करतो तसं आपण इथं करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढील आर्महोलची गोलाई मिळून जाईल. आता पुढील आर्महोल हा खोल असतो, आपण अर्धा इंच आतून देत असतो, तर मी इथं हे पुढील आर्महोलच्या गोलाईचं मार्किंग करून घेते किंवा फ्रेंच कर्वच्या मदतीने केलं तरी सुद्धा चालेल. आपला हा 9च्या घडीचा आहे, 9 इंचावर एक मार्किंग करून घेतलं. गळा रुंदीचं मार्किंग करायला विसरली मी, हे बघा इथं गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलं. पुढचा गळा आहे 6 इंचाचा, त्यामुळे मी इथं 6.5 इंचावर मार्किंग करते आणि इथं असा हा चौरस तयार करून घेते. खालच्या बाजूला रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. हे बघा अशा पद्धतीने इथं असा हा चौरस तयार करून घेतला. फ्रेंच कर्वच्या मदतीने आपल्याला पुढील गळ्याचा असा हा शेप देऊन द्यायचा आहे. आता सर्वप्रथम आपण काय करूया, योगपट्टीचं मार्किंग करून घेऊया. योगपट्टी 2.5 इंचाची तयार पाहिजे आहे. त्या शिलाई मार्जिन पकडून मी 3 इंचावर इथं मार्किंग करून घेते. मागच्या बाजूला 3 इंचावर असं हे मार्किंग करून घेतलं. ही एक सरळ रेषा तुम्ही ड्रॉ करून घेतली ना तरी सुद्धा चालेल. आणि पुढच्या बाजूला आपण 1 इंच एवढा शेप देत असतो, तो फ्रेंच कर्वच्या मदतीने असा शेप द्यायचा. मी बऱ्याच वेळेला सांगितलंय ही जी योगपट्टी आहे ती थोडी गोलाकार असावी, त्यामुळे काय होतं ना छान असा ब्लाऊज बसतो. तर फ्रेंच कर्वच्या मदतीने असा हा गोलाकार शेप दिला ना तरी सुद्धा चालेल. हे बघा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला असा हा गोलाकार शेप देऊन दिला. आता बघा, आता आपल्याला इथं कटोरीचं मार्किंग करायचं आहे आणि ते परफेक्ट आलं पाहिजे. हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, बरोबर. आता कटोरीचं मार्किंग आपल्याला इथं करायचं आहे आणि 36 साईजसाठी मी कटोरीचं मार्किंग करणार आहे 5.5 इंचावर. तर 5.5 इंचावरच का करायचं त्याचा मी एक फॉर्म्युला तुम्हाला देणार आहे आणि तो सर्व साईजसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. 36 साईजचा आपण इथं ब्लाऊज तयार करत आहोत तर त्याचा 6वा भाग करायचा आणि त्यामधून अर्धा इंच वजा करायचं. म्हणजे बघा 36चा 6वा भाग केला तर तो येतो 6 इंच, 6 मधून अर्धा इंच वजा केलं तर 5.5 इंच येतं. म्हणून मी इथं कटोरीचं मार्किंग करणार आहे 5.5 इंचावर. हे बघा इथं मी ते घेतलं 5.5 इंचावर. असंच तुम्ही दुसऱ्या साईजचं सुद्धा करून घेऊ शकता किंवा मी हा तुम्हाला फॉर्म्युला देते, हा तुम्ही लिहून घ्या आणि याचा मी तुम्हाला चार्ट सुद्धा देणार आहे. शेवटी तुम्हाला चार्ट सुद्धा मिळेल. छातीचा 6वा भाग करायचा आणि त्यामधून अर्धा इंच वजा करायचा. हा फॉर्म्युला कटोरीचं माप काढण्याचा आहे आणि हा तुम्हाला 28 साईज पासून ते 50 साईज पर्यंत वापरता येईल. हा सर्व साईजसाठी लागू आहे. आता बघा कटोरीचं हे पहिलं मार्किंग झालं. त्यानंतर हे पुढील भागाची आपली कटिंग आहे. पुढील भागाचा आर्महोल हा खोल असतो, बरोबर. तर मी इथं हा तुम्हाला हवं तर दुसऱ्या कलरने मार्किंग करून दाखवते. हा आपला पुढील भागाचा आर्महोल आहे, बरोबर. तिथं बरोबर असा टेप ठेवायचा आणि इथं 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. हे पहिलं मार्किंग, हे दुसरं मार्किंग मिळालं. आणि गळ्याच्या बाजूने 5, 5.25 किंवा 5.5 इंच या तीनही ठिकाणांपैकी कुठेही तुम्ही मार्किंग केलं ना तरी सुद्धा चालेल. मी जवळपास 5.25 इंचावर मार्किंग केलं. आता मला इथं 3 पॉइंट मिळाले, 1, 2, 3. आता हे तीनही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला हा कटोरीचा शेप तयार होईल. बघा मी पहिले तुटक रेषांनी केलं किंवा तुम्ही इथं फ्रेंच कर्वचा पण वापर केला ना तरी सुद्धा चालेल. हे बघा असं फ्रेंच कर्वच्या मदतीने सुद्धा असा हा शेप तुम्ही देऊ शकतात. आणि इकडच्या बाजूला थोडीशी स्केल वापरली किंवा हा कर्वच असा वापरला ना तरी सुद्धा चालेल.
आता हे आपलं कटोरीचं माप आलेलं आहे. बघा, कट करत असताना ही आय आणि हुकच्या पट्टीसाठी मी जे मार्जिन सोडलेलं आहे तिथून मी कटिंग करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता कटोरी कटिंग करत असताना सुद्धा इथं आय हुकचं जे मार्जिन घेतलेलं होतं ना ते पकडूनच मी इथं कटिंग केलेली आहे. आर्महोल कटिंग करताना आपण काळजी घ्यायची, हा आतील आर्महोल आहे ना तोच आपल्याला कट करायचा आहे. हे बघा, खोल जो शेप दिलेला होता ना तो मी इथं कट करून घेतला आणि इथं हे कटोरीचं कटिंग करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे कटिंग करून झालेलं आहे. इथं तुम्हाला अर्धा इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं असतं आणि असा हा शेप देऊन द्यायचा. यामुळे काय होतं ना, कमरेच्या बाजूला कापड जास्त होत नाही, त्यामुळे मी इथं आधीच कट करून घेत आहे इथं. आता आपल्याला ही मूळ कटोरी मिळालेली आहे, बरोबर. आता हिला आपण वाढवणार आहोत, तर ती वाढीव कटोरी तयार करायच्या आधी काय करायचं, हे थोडंसं इकडे तिकडे होत आहे म्हणून मी इथं पिन लावून घेते, ठीक आहे. त्यानंतर असं कापड फोल्ड करायचं आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा. मध्य काढण्यासाठी मी इथं कट्स देऊन देते, म्हणजे आपलं पटकन लक्षात येतं. ओके, असा हा मध्य काढला आणि इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचावर शेप देऊन द्यायचा आहे. कटोरी सुद्धा मी इथं अर्धा इंचांनी काय केलं, शेप देऊन दिला आणि आता एवढी कट करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढं अंतर मी कट केलेलं आहे. ओके, आता बघा, कटोरी कट करत असताना ही आपल्याला तिरकस धाग्यात कट करायची, त्यामुळे मी कसं केलं आहे, इथं तिरकस धाग्यात ठेवली आहे. आता हा तिरकस धागा आहे कसं ओळखायचं त्याची मी तुम्हाला ट्रिक सांगते. हे बघा, हे आहे सरळ धागे, बरोबर. आपण असे सरळ कापड ठेवलं, ही झाली आपली उभे धागे, म्हणजे हे झाले आडवे धागे, हे झाले उभे धागे. आणि मी तुम्हाला सांगितलंय कटोरी ही नेहमी तिरकस धाग्यात कट करायची. आता हे जे मार्किंग केलेलं आहे हे वेगळ्या कलरने करते, तर ही झाली आपली तिरकस धागा, म्हणजे ह्या कापडाचा सुद्धा हा जो धागे आहेत हे कसे तिरकस आहेत, म्हणून मी आता कटोरी ठेवताना अशी तिरकस ठेवणार आहे. कटोरी तिरकस धाग्यामध्ये कट केली तर ती चपटी बसत नाही, अगदी छान होते आणि कटोरी ही सैल सुद्धा होत नाही, अगदी परफेक्ट बसत असते. तुम्ही हा फॉर्म्युला वापरला ना तर यावरून आपली कटोरी तर एकदम परफेक्ट बसते. बघा, आहे तसंच्या तसा मूळ कटोरी मी इथं ड्रॉ करून घेतलेली आहे. आता हिचं काम संपलं, आता ही आपण बाजूला ठेवून देऊया. हे बघा, आता बरोबर तिरकस धाग्यात आपली कटोरी आली आहे. तुमचं लक्षात यावं म्हणून इथं मी दुसऱ्या कलरचा चॉक वापरते. ह्या बाजूला 1.5 इंच एवढं अंतरावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला आय आणि हुकच्या पट्टीसाठी शिलाईला जेवढं अंतर जातं ना तेवढं एक मार्किंग करायचं. आता हे अंतर किती आहे 5.5, तर इथं बरोबर आपल्याला त्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचं. मी इथं 5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं. ओके, आणि ह्या बाजूला सुद्धा मला 1.5 इंचांनी कटोरी वाढवायची आहे. हे बघा इथं 1.5 इंचांनी मार्किंग करून घेतलं. इथं शिलाईला जेवढं जातं ना तेवढं मार्किंग करून घ्यायचं. आणि आता हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण काय करणार आहोत, जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे सुद्धा तुम्ही आधी तुटक रेषांनी आणि नंतर असं डार्क करून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. फ्रेंच कर्वचा वापर करा किंवा हाताच्या साहाय्याने डायरेक्ट केलं तरी सुद्धा चालेल. वाढीव 2 पॉइंट, वाढीव आता आपल्याला वाढीव 2 पॉइंट मिळालेले आहेत, हा एक आणि हा एक. हे दोनही पॉइंटच्या निम्मी करायचं अशा पद्धतीने. तर बरोबर बरोबर आपल्या मध्यावरच आलेलं आहे बघा, जे माझं आधीचं मार्किंग होतं ते तिथेच. आणि तिथून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं. आणि आता हे दोनही पॉइंट आपण जोडून घेऊया, म्हणजे खालच्या बाजूला असा हा त्रिकोण तयार होईल. वाढीव कटोरी तयार झालेली आहे. डायरेक्ट कापडावर कटिंग केल्यामुळे आपल्याला वेळ वाचतो, पण त्यामध्ये अस्तर थोडंसं जास्त लागतं एवढंच. तुम्ही पेपर पॅटर्न काढूनही म्हणजे पेपरवरही कट करून घेऊन नंतर अस्तरावर कट करू शकतात किंवा डायरेक्ट अशी कटिंग केली तरी सुद्धा चालेल. खूप दिवसापासून कमेंट होत्या मैत्रिणींच्या की ताई आम्हाला डायरेक्ट कापडावर कटिंग दाखव. बघा अशा पद्धतीने आपली ही कटिंग झालेली आहे. आता टक्सचं मार्किंग करून घेऊया. त्यासाठी कटोरी अशी दुमडून घेतली आणि इथं टक्सचं मार्किंग करणार आहोत. दीड इंच किंवा 1.75 इंचावर केलं तरी सुद्धा चालेल. आणि टक्सची लांबी घेणार आहे 2.5 इंच असं. अशा पद्धतीने हे टक्सचं मार्किंग झालं. आणि बघा मी तुम्हाला इथं थोडासा डेमो दाखवते. बघा छान असा हा उभार शेप आलेला आहे आणि कटोरीचा आकारही मस्त आलेला आहे. आणि याच्या बाजूला येणार आहे आपला हा पार्ट आणि खालच्या बाजूला येणार आहे आपली योगपट्टी. असं जवळपास आपलं इथं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आता बघा शिलाई करायच्या आधी आहे ना आपल्याला एक गोष्ट चेक करायची असते. ही आहे कटोरी आणि हा आहे साइड पार्ट. साइड पार्ट पेक्षा कटोरी ही अर्धा इंचांनी जास्त असली पाहिजे. तर बघा मी असं लावून बघितलं, इथं चेक केलं तर बरोबर कटोरी अर्धा इंचांनी जास्त आहे. असं जर कटिंग केलं तर यामुळे कटोरी जोडताना कुठेही कमी पडत नाही. ही शिलाई संबंधीची म्हणा किंवा कटिंग संबंधीची महत्वाची ट्रिक आहे, नक्की फॉलो करून बघा. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. धाग्यात झाली पाहिजे, बरोबर. त्यानंतर कापड मी हे 4 फोल्ड करून घेतलं इथं आणि इथं मला रुंदी पाहिजे आहे 9च्या घडीचा ब्लाऊज आहे त्यामुळे इथं 9 इंचाची रुंदी पाहिजे. तसं 8.5 घेतलं तरी सुद्धा चालतं, पण बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्हाला कापड कमी पडतं, म्हणजे बाही जोडताना कमी पडते, तर तुम्ही 9 इंच घ्या. 36 साईजसाठी बाहीची रुंदी 9 इंचावर घ्या. बाहीची लांबी कस्टमरला पाहिजे आहे 4.5 इंचाची, त्यामुळे मी इथं 5.5 इंचावर एक मार्किंग करून घेते. हे बघा, इथं एक 5.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं अशी एक आडवी रेषा ड्रॉ करून घेतली. आता बघा इथं कापड नाहीये, बरोबर, इथं कमी आहे, मी इथं जॉईंट देणार आहे, ते शिलाईच्या वेळेला आपण बघूया, पण तूर्त आता कटिंग लक्षात घ्या. 36 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे कॅप हाईटचं मार्किंग मी करणार आहे इथं 3 इंचावर. इथं अशी एक रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि बघा इथं शिलाई मार्जिन आपलं जातं 1.5 इंच बरोबर. आणि त्यानंतर तुम्ही असा डायरेक्ट शेप दिला तरी सुद्धा चालेल, किंवा मी बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, डिटेल कटिंग कशी असते तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता माझी प्रॅक्टिस झाली आहे म्हणून मी इथं डायरेक्ट कटिंग करून घेतली. दंडघेर आहे 13, त्याच्या निम्मे केलं तर ते येतं 6.5 आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन ही आपली येणार आहे शिलाईची रेषा आणि ही येणार आहे कटिंगची रेषा. अशा पद्धतीने हे बाहीचं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे, हे बघा. आणि आता हे कट करून घेऊया. इथं बाहीला थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे, तो आपण शिलाईच्या वेळेला बघूया. ज्या वेळेला बाहीला जॉईंट येतो ना तर त्यावेळेला जो पुढील शेप असतो ना तो कट नाही करायचा, आधी जॉईंट देऊन द्यायचा आणि त्यानंतर कटिंग करायचा. ते आपण शिलाईमध्ये बघूया. अशा पद्धतीने आपलं हे पूर्णपणे इथं कटिंग झालेलं आहे. मागील गळ्याची कटिंग करायची आपली बाकी होती. मी का बाकी ठेवलं होतं, कारण मला पुढील भागाचं मार्किंग मागील भागावरून करायचं होतं ना, म्हणून. आता हे कट करून घेतलं. आता आपण काय करूया, अस्तराची कटिंग झाली, आता ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेऊया. इथं ब्लाऊज पीस असा हा डबल फोल्ड करून घेतला. त्यानंतर ही बंद बाजू आहे, बरोबर, बंद बाजूकडे आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवायचा अशा पद्धतीने आणि याच्या बाजूला आपण हा साइड पार्ट ठेवूया. हे बघा अशा पद्धतीने इथे ठेवला. कटोरीत आपल्याला इथं सुद्धा तिरकस धाग्यातच ठेवायची आहे. मी अशी तिरकस धाग्यात ठेवली, त्याच्या बाजूने योगपट्टी अशा पद्धतीने. आता हे आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करत असताना अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा आपल्याला कटिंग करायचं आहे. कटोरी ब्लाऊज कटिंगचा आपले याआधी भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघा. ती कटिंगची पद्धत किंवा ही आजचा व्हिडिओ मधील कटिंगची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त आपल्याकडे ब्लाऊजचे पेपर कटिंगही मिळतात, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतात. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. डिटेल कटिंग तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपलं ॲपही लॉन्च झालेलं आहे. ॲप डाउनलोड करा. ॲप कसं डाउनलोड करायचं ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि त्याची पद्धत काय आहे ते सर्व मी सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, 5 इंच किंवा 5.5 इंच एवढंच शोल्डर का घेतलं, आर्महोल 6 इंचच का घेतला, हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला ॲपमध्ये शिकायला मिळेल. त्यासाठी ॲप डाउनलोड करा. आता बघा, बाहीची कटिंग करून घेऊया. त्यासाठी 4 फोल्ड इथं कापड घेऊन घ्यायचं आहे. ही जी कटिंग केलेली आहे ही बरोबर बंद बाजूकडेच आपल्याला ठेवायचं आहे. इथं खालच्या बाजूला कापड आहे का चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच कटिंग करायचं. हे बघा, मी पहिले चेक करून घेतलं आणि सर्वप्रथम आता इथं खालच्या बाजूने कटिंग करून घेते. अशा पद्धतीने आपली इथं ही ब्लाऊजची संपूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग झालेली आहे. डायरेक्ट कापडावर आपण कटिंग केली. बघा, कटोरीचं माप नेमकं कसं घ्यावं याचा हा चार्ट आहे. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा हा मी कम्युनिटीला सुद्धा पोस्ट करून देईल. आणि हा फॉर्म्युला आहे तो सुद्धा तुम्हाला सर्व साईजसाठी फॉलो करायचा आहे. बघा, 36 साईजसाठी 5.5 इंचाची आपण इथं कटोरी घेतली होती, 40ला येते 6.25. असं हे सर्व कटोरीचं मेजरमेंट आहे किंवा हा कटोरीचा चार्ट दिलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद. ह्या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ बघायचा असेल तर इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.